आहोत. माझ्या शेजारी मंडळाचे प्रमुख दादा महाराज आहेत आणि मी स्वतः जोशी काका.
नमस्कार.
आज पहिल्यांदा आपण इथे जे काही कार्य चालतं दादांचं प्रबोध, दर गुरुवारी दादा इथे प्रबोधन करतात, भरपूर भक्त असतात. त्याच्या अनुषंगाने सुरुवातीला आपण काही ठराविक लोकांचे फीडबॅक आलेले आहेत, ते मी सुरुवातीला वाचून दाखवतो आणि नंतर आपण मग प्रश्नोत्तराचा कार्यक्रम घेऊयात.
चालेल.
तर सुरुवातीला मी जरा लोकांच्या आलेल्या प्रतिक्रिया वाचून दाखवित आहे. सौ संगीता काजळे म्हणून आहेत, त्यांनी असं लिहिलेलं आहे, मी आपले व्हिडिओज जे देऊळ गाथावर येतात ते नेहमी बघ बघते, मला फार छान वाटतं. आपले व्हिडिओज आणि गुरुवारचा कार्यक्रम झाल्या झाल्या लगेच मी त्या आग्रहाने बघते, सर्वांना धन्यवाद असं तिने म्हटलेलं आहे. दुसऱ्या एकाची प्रतिक्रिया अशी आहे, शरीर दाते म्हणून आहेत पुण्याहून, त्यांनी असं म्हटलं आहे, आपले व्हिडिओज नेहमी बघते, आता खूप छान वाटतंय की दादांचं प्रबोधन खूप वेळ ऐकायला मिळतं. आधी दादांचे प्रबोधन खूप कमी काळ चालायचं, मला असं चुकल्या चुकल्यासारखं वाटायचं असं त्यांनी म्हटलंय, पण आता फार छान वाटतंय, ऐकत राहावं असं वाटतं. पुढची प्रतिक्रिया अशी आहे, मी आपले व्हिडिओ बघून इच्छित दाता स्वामी मंदिरामध्ये जाऊन आलं. आपलं राणेचे वाडी येथे इच्छित दाता श्री स्वामी समर्थ नावाचं केंद्र आहे, तिथं ह्या सेवेकरी जाऊन आलेले आहेत. हे आहेत जयश्री करंबळेकर म्हणून रोह्याचे आहेत. तिथलं पण कार्य त्यांना आवडले असं त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. एकाने पुढचं एक आहे ते असे म्हणतायत, माझं नाव दिनेश, मी देऊळ गाथाला फोन केला होता, त्यांनी माझं बोलणं ऐकून घेतलं आणि दादाशी संपर्क करून दिला, दादांनी छान मार्गदर्शन केलं असं ते म्हणतायत. मनापासून आभार. शेवटची प्रतिक्रिया अशी आहे, पिंपरीवरनं जगदीश अष्टपुत्रे म्हणून आहेत, त्यांनी असं म्हटलंय, नमस्कार दादा महाराज, आपण एक सिरीज करत होता आपल्या गु <clears throat> गुरूंवर, ते जरा मध्येच थांब थांबलेले दिसते, तर पुन्हा आपण कृपया ती गुरु शिष्य परंपराच्या संदर्भातली हा कथा गुरु भेटीची, त्यांनी असं म्हटलं की ती पुन्हा चालू करा असं त्यांनी विनंती केलेली आहे.
कथा गुरु भेटीची.
एक जण असं म्हटले, तो म्हणतात ते म्हणतात की मला काही प्रश्न नाही आहे, पण मला दादांना भेटायची फार इच्छा आहे. राकेश दुबे नागपूरचे आहेत ते, असं त्यांनी म्हटलंय.
अच्छा.
तर दुबे साहेब, तुम्ही पुण्यात आला तर अवश्य येऊ शकता, नारायणपेठेमध्ये आपलं मठ आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
आता प्रश्न आलेले आहेत नेहमीप्रमाणे, तर आपण ठराविक निवडक प्रश्न घेऊयात.
अरविंद कुलकर्णी, नाशिक यांनी पहिला प्रश्न विचारलाय, दादा मी उपासना करायचा प्रयत्न करतो परंतु काही केल्या मन एकाग्र होत नाही असं त्यांनी म्हटलंय. काय करावे, याच्यावर काही उपाय आहे का ज्याने माझं मन एकचित्त होईल आणि मला उपासना व्यवस्थित करता येईल, असं त्यांनी म्हटलेलं आहे.
बऱ्याच वेळेला हा प्रश्न येतोच, म्हणजे मन एकाग्र होण्याकरता असं ते अगदी सुरुवात करताना जेव्हा आपण उपासना करतो तर त्याच वेळेला स्वामींना किंवा जे कोणी आराध्य दैवत त्यांचं जे कोणी असेल की त्यांना सांगायचं की हे जे काय माझ्याकडनं तुम्ही सेवा करून घेतात ती आणखीन चांगल्या पद्धतीने माझं मन एकाग्र व्हावं अशा पद्धतीने करून घ्यावी.
येतो, मी आता तेच म्हणणार होतो. हो.
आता त्याच्यासाठी काही प्रयत्न आहेत मन एकाग्र करण्याकरता आपल्याला प्राणायाम करता येईल किंवा दुसरं प्रयत्न करायचा आपण एखादा दिव्याची ज्योत जी असते, समयची ज्योत असेल किंवा एखादी मेणबत्ती लावून त्याच्याकडे एकटं बघत राहायचं.
हो, अच्छा,
आणखीन जर का पुढचं स्वामींच्या आणखीन आपल्याला जवळ किंवा स्वामींना जर का आपल्याला आणखीन बघायचं असेल आपल्या दृष्टीने तर सुरुवात करताना साधारण स्वामींच्या चरणांकडनं करायची, बघत बघत हळूहळू आपली नजर वर वर घ्यायची आणि मग स्वामींचे डोळे आपण बघायचे आणि ते जे संपूर्ण रूप जे आहे ते ते डोळे बंद करून एकदा भरपूर म्हणजे आपण म्हणतो ना मन भरून एकदा ते बघायचं ते रूप कसं आहे ते.
बघायचं. हो,
तुमच्या घरी कुठला छायाचित्र कुठला आहे का मूर्ती आहे का काय आहे, तुम्ही कुठल्या मंदिरात जात असाल तिथं नमस्कार करताना संपूर्ण ते रूप आपल्या डोळ्यात साठवायचं ते आणि ते आपल्या दोन भुवयांच्या इथे मध्ये इथं आणायचा प्रयत्न करायचा ते रूप, तिथं मन एकाग्र करायचा प्रयत्न करायचा.
बर,
आणि मग त्याच्याकरता मी आता सांगितलं एखादं समयची ज्योत म्हणा किंवा मेणबत्ती ज्योत किंवा स्वामी एकदा रात्रीच्या जर का आपण बसलात घरी त्या दिव्याच्या उजेडामध्ये एखादा छोटासा मंद दिवा जर का स्वामींच्या त्या छायाचित्रावर जर का पडत असेल किंवा त्या समयचा उजेड त्याच्यावर जर का पडत असेल तर ते रूप बघून ठेवायचं. ते रात्रीच्या वेळ फार योग्य किंवा मग अगदी पहाटे योग्य वेळ असते, शांतता असते, त्याला लवकर मन एकाग्र होऊ शकतं.
हो, चालेल. मला वाटतं अरविंद नाशिकचे ज्यांनी हा प्रश्न विचारला होता त्यांना दादांच्या उत्तराने समाधान निश्चित झालेलं असेल. दुसरा प्रश्न आहे, सतीश म्हणून म्हटलंय, फक्त गावाचं नाव दिलेलं नाहीये. ते म्हणतात, दादा महाराज आपण काही अशी साधना सुचवा ज्याने साधनेची भीती वाटणार नाही आणि साधना सुलभरित्या करता येईल, असं प्रश्न आहे त्यांचा.
साधनेची भीती का वाटत म्हणजे बऱ्याच ठिकाणी मला वाटतं असं होतं की जेव्हा विचारायला जातात तरी खूप भरपूर त्यांना सांगितलं जातं हे अमुक करा तमुक करा तमुक करा, मग ते उपाय किंवा समस्या समस्या छोटी उपाय जास्ती असं होत असेल आणि मग ते जर का झालं नाही तर काय होईल, एक मनामध्ये ती ती भीती पहिली निर्माण होती तिथं.
हां, मला जरा हां सांगितलं जात. हो, ती एक भीती. बरोबर.
आपल्याला फक्त आत्ता असं करायचं की नामस्मरण ही एकच साधना ठेवायची. त्याच्यामध्ये आपल्याला कुठेही जागेचं बंधन नाही आहे, वेळेचं बंधन नाही आहे.
नाही, वेळेचं बंधन.
जाता येता प्रवासात तुम्ही कुठेही ते करू शकता. आणि असं काही नाही एकाच जागी बसून केलं पाहिजे साधना, ती बरोबर आहे. कुठेतरी आपल्याला तपश्चर्या ही एकाच जागी बसून, म्हणजे साधना एका जागी बसून करायची ही मान्य आहे. पण सध्याच्या ह्या धावपळीच्या युगामध्ये दोन दोन तास तीन तीन तास एका जागी बसून साधना करणं हे अवघड काम येते.
हो,
पण जर का मनामध्ये आणलं तर होऊ शकतं. आणि ठीक आहे, चुकलं, आपण आपल्या घरामध्ये आपलं स्वामींचं जे घर आहे तिथे आपण राहतो, त्या घराचे मालक स्वामी आहेत. चुकलं तर ते आपल्याकडनं ते बघून घेतील काय करायचं काय नाही ते.
बरोबर.
म्हणून सांगताना सुरुवातीला सांगायचं की आम्ही मनोभावे करतोय, चूक भूल होऊ शकते, त्याचा असा वेगळा काय आपल्याला त्याच्यात मनामध्ये असं काय आणू नका, भय आणू नका आणि भीतीने साधना मग करू नका ते असं त्याच्यात काय प्रेमाने करा.
भय आणू नका.
महाराज सगळं सांभाळून घेतात. त्यामुळे कुठेही मनातलं हे भय काढून टाका. सुरुवात करताना फक्त नामस्मरणाने करा, मग हळूहळू ते पुढं पुढं टप्प्याटप्प्याने वाढवा.
हो. अच्छा. पुढचा प्रश्न आहे, त्याने नाव काही दिलेलं नाही, एक साधक असं म्हटलंय. त्याने असा प्रश्न केलाय, जर स्वामी ब्रह्मांड नायक आहेत तर मी कोणाचीही सेवा केल्यास ते स्वामीपाशी पोचणार ना? जर तसे असल्यास मी कोणाची साधना करू, म्हणजे डायरेक्ट स्वामींची सेवा करायची अनुमती आहे का, असा त्यांचा प्रश्न आहे.
आहे ना कुठलेही, जसं सगळ्या नद्यांची जो स्रोत आहे तो समुद्रापर्यंत येऊन मिळतो ते पाणी,
हो. हम्म.
किंवा कुठल्याही देवाला तुम्ही बजा ते शेवटी विष्णूंच्या पर्यंत जातं ते.
अच्छा.
तसंच कुठलाही तुम्ही आराध्य दैवत कोणीही असू देत, त्याची तुम्ही भक्ती करा, योग्य वेळेला स्वामी त्यांच्या मार्गामध्ये आणतात.
हो.
बऱ्याच वेळा बघितलेलं आहे, वेगवेगळ्या देवांची आराधना केलेली लोक मग स्वामींच्या मार्गामध्ये आलेली आहेत. आणि मग स्वामींनी म्हणलं ना की त्यांना मग सोडत नाहीत ते, मग एकच स्वामीमय ते लोक होऊन जातात. त्यामुळे असं काही नाही, तुम्ही कुठलीही साधना करा, शेवटी हे काय आहे, परब्रह्म जे आहे ते निर्गुण निराकार परब्रह्म आहे. ते हे जे घेतलेले आहेत, ही रूपं जे घेतलेली आहेत ते आपल्या भक्तांच्या प्रेमाखातर त्या परब्रह्माने घेतलेली आहेत ती त्यांच्याकरता.
हो.
मला जर का गणपती आवडतो, मला विष्णू आवडतो, मला मारुती आवडतो, ही त्या भक्तांनी त्याच्या मनाने ती रूपं सजवलेली आहेत आणि मग त्या परब्रह्माने त्या त्या रूपात त्यांना दर्शन दिलेलं आहे.
हो.
कुठलेही कोणतीही देवाची उपासना करा, साधना करा, ती शेवटी तिथे त्या परब्रह्मापर्यंत जातेच. आणि कलियुगामध्ये परब्रह्म स्वामी महाराजच आहेत, त्यामुळे तुम्ही काहीही करा ते त्यांच्यापर्यंत पोहोचतं.
पोचतं.
त्यांच्या मार्गात येण्याची, त्यांची उपासना करण्याचं ते त्यांच्यावरती सोडा, ते तुम्हाला बरोबर त्या योग्य वेळेला त्या मार्गामध्ये आणतील.
Shri Swami Samarth. पुन्हा आपण एकदा नव्याने पुढील भागात लाईव्ह समोर नक्की येऊ. तसेच आपण एका भक्ताने जे सुचवलं होतं कर कथा गुरु भेटीची जी सध्या थांबवली होती ती पुन्हा आम्ही नव्याने पुन्हा सुरू करत आहोत. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. त्याच्यामध्ये एक थोडंसं मला असं सांगायचं की काही वेळेला कार्यक्रम इतके व्यस्त असतात, बाहेरगावचे दौरे आहेत, इथले पुण्यातले कार्यक्रम आहेत, तर बऱ्याच वेळेला असं होतं की वेळ ठरवून समजा अचानक बाहेरगावची लोकं समजा काय वेळेला इथे येतात, त्यामुळे हां आपण जर हा जो भाग सुरू करतो काही वेळेला आपले समीर जी इथे आलेले असतात, सगळी तयारी केलेली असते, पण समजा बाहेरचे कोणी भक्त आले इथे तर त्यांच्या प्रश्नोत्तरामध्ये पण वेळ जाऊ शकतो.
हो, हां, हम्म, हम्म. शंका समाधान वेळ जातो, बरोबर
समीरजी पण व्यस्त आहेत, त्यांच्याही पा-, पाठीमागं बराच व्याप आहे, आपल्याकडेही तसं बरंच व्यस्ततेचं प्रमाण आपल्याकडे पण अधिक आहे, तर त्याच्यामुळे थोडीशी वेळ मागे पुढे होऊ शकते.
आहे, बरोबर आहे.
पण आता परत एकदा नवीन, अ, जे आपण आत्ता सांगितलं कथा गुरु भेटीचे, ते नवीन भाग लवकरात लवकर सुरू करू.
लवकरच सुरू.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.